विकास आघाडीचे उमेदवार माजी खासदार आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या सभेसाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात. आपल्या जिल्हा बँकेचे संचालक सन्माननीय अमितदादा भांगरे, तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गडाकांना, त्याचबरोबर आपले महेश रावजी नवले साहेब, त्याचबरोबर शिवाजी शेठ नेहे साहेब, आपले आदरणीय तळपाडे साहेब, त्याचबरोबर शिवाजीराव शेटे, त्याचबरोबर माझ्या गावातील ज्येष्ठ नागरिक रामनाथ तात्या असतील किंवा हाशे प्रदीपराव हाशे साहेब, रामहरी भाऊ तिकांडे, बाळासाहेबजी आदरणीय बाळासाहेबजी भांगरे साहेब, सर्वच आपल्या बाळासाहेबजी आवारी, आपल्या गावचे उपसरपंच पापळ साहेब, म्हणजे सर्व ज्येष्ठ नागरिक सर्वच ह्या ठिकाणी उपस्थित माझ्या बंधू आणि भगिनींनो, आज ह्या ठिकाणी धामणगाव आवारीमध्ये सभा घेत असताना नेमकी आज गावामध्ये दोन साखरपुडे आहेत आणि बरेचसे लोक त्या ठिकाणी बाहेर गेलेले आहेत आणि ह्या टाइम 7चा म्हणजे हा जनावरांचा टाइम आहे, त्यामुळे थोडेसे लोक त्यांनी कमी आहेत.
तळपडे साहेब, तळपडे साहेब, प्रदीप राहाशे, रामारी तिकांडे, संपतराव.
पण असो, आपल्या धामणगाव आवारी गावामधून मी आदरणीय खासदार साहेब यांना जास्तीत जास्त लीड या ठिकाणी भेटणार आहे. त्याचं कारण असं की खासदार साहेबांनी इथून मागच्या अकोला तालुक्यामध्ये भरपूर अशी कामं त्यांनी केलेली आहेत. प्रत्येक माणसाला ते भेटलेले आहेत, गावोगावी ते गेलेले आहेत, त्यामुळं आणि त्यांचं कामही विकासाच्या दृष्टीने खूप छान आहे. आणि माझ्या गावात म्हणजे पाण्याचा प्रश्न हा प्रलंबित आहेच, अजूनही आहे, आणि रस्त्यांचे प्रश्न आहे. बऱ्याचशा ठिकाणी काही ठिकाणी रस्ते झालेले, काही ठिकाणी रस्ते नाही झालेले. माझ्या कारखाना रोडचा म्हणजे जो प्रश्न आहे रस्त्याचा, हा बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी प्रलंबित आहे. तोही मी ह्या 100% अकोला तालुक्यातून आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब यांना न भूतो न भविष्यतो असं लीड या ठिकाणी भेटणार आहे. आणि या ते खासदार झाल्याच्या नंतर 100% माझ्या धामणगाव आवारी गावातून म्हणजे गावचं काम ते मला एवढा विश्वास आहे का ते पूर्ण करतील. आज बघा शेतकऱ्यांचा प्रश्न किती म्हणजे गांभीर्याने घेण्याजोगा आहे, किंवा पिकाला बाजार नाहीये, माल जर केला तर त्या मालाला बाजार नाहीये. आज दुधाचा प्रश्न आहे, दुधाला बाजार नाहीये. आज माझ्या म्हणजे जे युवा वर्ग आहे या युवा वर्गांना रोजगार नाहीये. बघा कितीतरी म्हणजे प्रश्न ह्या ठिकाणी आपल्याला सोडवायचे आहेत, तर ते महाविकास आघाडीच्या निमित्तानेच आपण म्हणजे त्यांच्या सहकार्यानेच आपण ते सोडू शकतो, हा मला पूर्णपणे विश्वास आहे. आज बघितलं महिला माझ्या संसद रत्न सुप्रियाताई सुळे त्या संसदेमध्ये बोलत होत्या, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडत होत्या. त्याचबरोबर अमोलजी कोल्हे साहेब ते पण शेतकऱ्यांचे प्रश्न संसदेमध्ये मांडत होते. तर त्या ठिकाणी ते कांद्याचा बाजार विचारत होते, सोयाबीनसाठी बाजार मागत होते, दुधाला बाजार मागत होते, संसदेमध्ये ते त्या ठिकाणी भांडत होते. तर त्यांना त्या ठिकाणी निलंबित करण्यात आलं. म्हणजे बघा ना, जो माणूस शेतकऱ्यांसाठी म्हणजे झटतोय त्या माणसाला नेमकी त्या ठिकाणी निलंबित करायचं, त्याच्यावर काहीतरी म्हणजे कारवाई करायची, हे असं सरकार आहे. मला ह्या ठिकाणी एक सांगावंसं वाटतं, मणिपूरमध्ये माझ्या महिला भगिनींवर त्या ठिकाणी अत्याचार झाले आणि ते अत्याचार झाल्याच्या नंतर म्हणजे त्या ठिकाणी त्या महिलांची त्या ठिकाणी धिंड काढण्यात आली, त्यांना त्या ठिकाणी करण्यात आलं, त्यांच्यावर त्या ठिकाणी अत्याचार करण्यात आले. मला ह्या ठिकाणी एकच सांगायचं आहे, जर माझ्या महाराष्ट्रामध्ये जर अशा महिला भगिनींची ह्या अशी जर परबड जर होत असेल तर आपल्याला ह्या ठिकाणी कुठेतरी महिला भगिनींनी उठलं पाहिजे. म्हणजे आणि ह्या सरकारला मला नाही वाटत का मोदी साहेबांनी या प्रश्नावर त्यावेळेला बोलायला पाहिजे होतं, पण मोदी साहेब या प्रश्नावर बोलले नाही. महिलांवर हा अत्याचार झाला याच्याबद्दल एक शब्द सुद्धा मोदी साहेब बोलले नाही, याचं खरंच खूप दुःख वाटतंय. आज जर विचार जर केला तर समजा बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान म्हणजे घालून दिलं आणि मी काल ऐकलंय की हे संविधान बदलायचंय. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान घालून दिलं याचा अर्थ असा नाही की कोणी यावं आणि ते संविधान बदलावं, नाही चालणार. कारण जर जे संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी घालून दिलंय ते लोकशाहीच्या मार्फत, लोकशाही म्हणजे लोकशाहीने माणसाला कसं जगावं यासाठी ते संविधान आहे. तुमची दमदाटी या ठिकाणी कोणीही सहन करून घेणार नाही. त्याचं कारण असं आहे की संविधानाचा अर्थ जर ज्याला समजला असेल, कारण संविधान याला म्हणतात की शांती सुव्यवस्था म्हणजे त्या ठिकाणी राहावी आणि कायदा मोडणाऱ्यास त्या ठिकाणी कठोर अशी शिक्षा व्हावी, याला संविधान म्हणतात. पण आताचे जे संविधानाने शपथ घेऊन बनलेले जे राज्यकर्ते आहे त्यांनी या संविधानाचा बट्ट्याबोळ करून टाकलेला आहे. संविधानाची शपथ घेऊन जायचं आणि ज्या ज्या राज्यकर्त्यांनी असं केलंय की जो विरोधी बाकावर बसलेला जो नेता आहे तो जो बोलेल आणि यांनी ईडी सीबीआय सारख्या अशा संस्थांच्या मार्फत विरोधी बाकावरच्या नेत्यांना त्या ठिकाणी काहीतरी त्यांच्यावर कारवाई करायची आणि त्यांना कुठेतरी काहीतरी गोवायचं, म्हणजे खरं बोललेलं या सरकारला या ठिकाणी सहन होत नाहीये. मी बघितलं, आम्ही दादाने तालुकाभर संविधान रॅली काढली आणि त्या संविधान रॅलीमध्ये आम्ही दादाने सांगितलं की म्हणजे प्रत्येक गावामध्ये हे संविधान वाचलं पाहिजे असं आम्ही दादाने प्रत्येक गावामध्ये जाऊन सांगितलं. पण आपण बघितलंय हे सरकार आज समजा तुम्ही बघा, आज उद्धव ठाकरे साहेबांचा त्या ठिकाणी शिवसेना हा पक्ष चोरला, त्यांचं चिन्ह चोरलं, आदरणीय पवार साहेबांचा पक्ष चोरला, चिन्ह चोरलं. म्हणजे आता ही कुठेतरी सर्वसामान्य माणसांना विचार करण्याची गोष्ट ह्या ठिकाणी आहे. आणि म्हणूनच मी तुम्हाला आज माझ्या ह्या धामणगाव गावामधून म्हणजे सांगू इच्छिते की आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब माजी खासदार यांना बहुमताने म्हणजे प्रचंड विजयी करावे असे मी ह्या ठिकाणी सर्वांना आवाहन करते आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी, जीव शिवसेना.